हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण क्रिस्पी असे फिश फ्राय बनवणार आहोत. हा फिश फ्राय एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट बनतो. बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम होतो की पहिल्यांदा कुरकुरीत असतात, परत नंतर हा फिश फ्राय मऊ पडला जातो आणि तळताना त्या फिशचं कोटिंगही निघलं जातं. तर कोटिंग निघू नये म्हणून काय करायचं आणि तो लास्टपर्यंत कसा खुसखुशीत राहील हे इथं मी सांगणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय एकदम खुसखुशीत झाला आहे, त्याचा आवाजही बघा तुम्ही. फिश फ्राय बनवण्यासाठी काही मसाले पाहिजेत, ते कोणते आहेत बघूया. इथं एक चमचा गरम मसाला घेतला आहे, एका लिंबाचा रस घेतला आहे, आले लसणाची पेस्ट घेतली आहे आणि धने जिरे पूड घेतली आहे. आणि ह्याच्याच बरोबर इथं मी मालवणी फिश फ्राय मसाला घेतला आहे. जर तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो वापरू शकता किंवा नसेल तरीही चालेल. इथं मी मध्यम आकाराचे चार fish घेतले आहेत. हे fish व्यवस्थित साफ करून घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही fish घेऊ शकता. आता ह्या फिशला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आलं लसूण पेस्ट टाकायचे आहे, गरम मसाला, धने जिरे पूड टाकायचे आहे. आपण जो लिंबाचा रस घेतला होता तोही टाकायचा आहे. लिंबाच्या रसाने मासे कमी तेलकट होतात. आणि जर तुमच्याकडे फिश फ्राय मसाला नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि मीठ टाका. आता फिश फ्राय मसाल्यामध्ये मीठ आणि लाल तिखट दिलेलं असतं, त्यामुळे इथं मी दोन्ही वापरत नाहीये. हा मालवणी फिश फ्राय मसाला मी टाकला आहे. आता अगदी एक दोन चमचे पाणी ओतायचं आहे आणि हा मसाला पूर्ण फिशला लावून घ्यायचा आहे. अशी मसाल्याची पेस्ट करून आपण फिशला लावल्यामुळे काय होतं की जी आपण कोटिंग लावणार आहोत ती फिशला व्यवस्थित चिकटली जाते, ती तेलात सुटली जात नाही. त्यामुळे जेव्हाही तुम्ही फिश फ्राय मसाला बनवाल त्यावेळी अशी मसाल्याची पेस्ट फिशला नक्की लावा, म्हणजे तुमचं कोटिंग तेलामध्ये सुटणार नाही. आता मसाला मला थोडा कोरडा वाटतोय, मी थोडंसं अजून पाणी घेते म्हणजे तो व्यवस्थित फिशला लागला जाईल. जे आपण कट्स मारलेत त्याच्यामध्येही हा मसाला आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. मी चारही फिशला एकदम व्यवस्थित हा मसाला लावून घेतला आहे. आता हे fish आपल्याला अर्ध्या तासासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून सर्व मसाल्यांची टेस्ट फिशमध्ये उतरेल.
आता वरचं जे कोटिंग आपल्याला बनवायचं आहे ते आपण बनवून घेणार आहोत. इथे एक छोटी वाटी मी रवा घेतला आहे. जेवढा आपण रवा घेणार आहोत तेवढाच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथं एक वाटी रवा आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे. इथं मी छोटी वाटी घेतली आहे, तुम्ही चमच्यानेही मोजून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि कोटिंगला छान अशी चव येण्यासाठी थोडंसं लाल तिखट ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाही, मी हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर फिशला जे लागणारं जे कोटिंग आहे तेही बनवून तयार आहे. आता अर्धा तास झालेला आहे. हे fish मी व्यवस्थित पिठामध्ये कोट करून घेत आहे. फिशला सर्व साईडने व्यवस्थित आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना काय करायचं, थोडंसं हाताने प्रेस करून व्यवस्थित हे कोट करून घ्यायचं. अशाच पद्धतीने दुसराही fish मी व्यवस्थित कोट करून घेते. मसाल्याची पेस्ट व्यवस्थित सर्व माशाला लागल्यामुळे कोटिंग ही व्यवस्थित होतं. सर्व ठिकाणी fish व्यवस्थित कोट केला जातो. त्यामुळे मसाला पहिल्यांदा व्यवस्थित लावायचा म्हणजे कोटिंग ही व्यवस्थित लागलं जातं. आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्या तेलामध्ये आपल्याला जे आपण कोट करून घेतलेले fish आहेत ते टाकायचे आहेत. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे fish तळायचे नाहीयेत. स्लो गॅसवरती जर तळले तर आपले fish तेलकट होतात. त्यामुळे आपण मीडियम गॅसवरती हे fish व्यवस्थित तळून घेणार आहोत. fish fry होईपर्यंत आपल्याला हा गॅस मीडियमच ठेवायचा आहे. हाय पण ठेवायचा नाहीये आणि स्लो पण ठेवायचा नाहीये. त्यामुळे हे fish आपले शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. तर आता fish व्यवस्थित भाजले गेले आहेत. आता हे मी काढून घेत आहे. आता अशाच पद्धतीने उरलेले दोन्ही fish मी तेलामध्ये टाकत आहे. एका साईडने व्यवस्थित भाजल्याशिवाय fish पलटवायचा नाही. जर व्यवस्थित भाजायच्या आधी जर आपण fish पलटवला तर त्याचं कोटिंग निघू शकतं, त्यामुळे व्यवस्थित भाजल्याशिवाय तुम्ही पलटवू नका. तर आपले fish fry बनवून तयार आहेत. एकदम कुरकुरीत झाले होते, खायलाही खूप टेस्टी झाले होते हे fish. तर ही recipe तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.